हॅलो, नमस्कार, मी स्नेहा मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे शनिवार आणि मे बी अकरा तारीख आहे आज आणि आम्ही चालले <laughs> म्हणजे सकाळी सकाळी घाई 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 सगळे कामं आवरले आणि आता चालले नगरला संक्रांतीच्या Shopping साठी. तीन दिवस आधीच फक्त टाईमच नाही मिळाला आणि आता पण खूप सकाळ आहे, म्हणजे दहाच वाजले, सव्वा दहा वाजलेत आत्ता. पण अहो मला जाता जाता सोडतील आणि येताना परत घेऊन येतील अशा पद्धतीने. आणि मग मी माझं काय आहे ते दिवसभर दिवसभर म्हणजे दोन तीन तास Shopping करत घेईल. तिथं मला वाणाचं वगैरे पण सामान आणायचं आहे. आणि आता सकाळपासून काहीच नाही, फक्त गरम पाणी लिंबू घेतलं, काही खाल्लं वगैरे नाही आहे. आता बघू काय होतंय. मला जर तिथं काही हेल्दी वगैरे दिसलं तर खाईल, नाही तर मग उपाशीच राहील. आणि तर निघालोय आता, निघायचं म्हणजे पाच दहा मिनिट. आहोंचा कॉल चालू आहे म्हणून ते तिकडे बोलतायत. आणि इतक्या सकाळी निघायचं कारण म्हणजे हेच की आता आहोंना पण नसतो टाईम आणि मला मस्त आहे स्कूटी वगैरे आहे घरी, पण त्या ते नाही जाऊ देत दोघांना अजून. पिल्लूला मी एकटीने कुठंच काही नेलेलं नाही आहे त्याच्यामुळे. आणि आणि उद्या आहे संडे, पण उद्या मग परत परवा दिवशी भोगी आहे, त्याचं सगळं बाजार वगैरे आणावं लागेल, भाजीपाला वगैरे ते निवडायचं वगैरे, तर त्यातच दिवस जाईल माझं उद्या, कारण भाजीपाला भरपूर असतो भोगीचा. आणि मग मला परत टाईमच नाही. मग शनी सोमवारी भोगी आहे, त्या दिवशी मग मला उपवास पण आहे आणि मग परत मंगळवारीच संक्रांत आहे, त्याच्यामुळं मग आणि पिल्लूच्या बोरणांच्यासाठी पण मला काही सामान घ्यायचं आहे डेकोरेशनसाठी वगैरे, तर बघू. आणि वाणाचं पण घ्यायचं आहे आणि मला पण काही दिसलं तर घेईल. साडी वगैरे नको म्हणते, आहो म्हणतायत घे, पण बघू जर आवडली तर घेऊ, नाही तर आहेत भरपूर साड्या आहेत त्याच्यामुळं नकोच वाटतंय. तर चला स्टेट येऊन आता जाते मी, व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू करा. आता जाते मी आणि दाखवेल तुम्हाला काही काही घेते वगैरे. तिथं जर काही शूट जमलं तर घेईल, नाही तर मग घरी आल्यावर तर दाखवणारच आहे तुम्हाला मी काय काय घेतलं आहे ते. तर चला.
तर घरून निघे निघेपर्यंतच आम्हाला साडेदहा वाजले होते आणि रस्त्याने ना सगळे असे ट्रॅफिक होती ना आज, का काय माहिती, बहुतेक एम आय डी सीच्या वर्कर्सना वगैरे जे एम आय डी सीमध्ये कामाला जातात त्यांना शनिवारच्या सुट्ट्या असतात, त्यामुळे आज बाजारात खूप गर्दी होती. आणि हे ना मी नवीनच पाहिलं स्टे एस बी आय चौकात, पहिलं नव्हतं हे, मी पहिल्यांदाच पाहिलं, आता कधी केलं काय माहिती, पण छान वाटत होतं, काहीतरी होतं नवीन. आणि आता हे ना ह्या दुकानात मी जाते तर इतकं सुंदर होते ना तिथं, मला बा बाहेरूनच अट्रॅक्ट झाले मी ते बघून, पतंगी वगैरे. तर मग मी इथंच ना वाणाच्या सा वाणाचं पण सामान पाहत होते. तर मी ना एक प्रकारचं असं वाण नाही घेतलं आहे, भरपूर असे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे वाण घेतलेत. तर ते ना म्हणजे पुढे कळलंच तुम्हाला की मी असं का केलं, वेगळ्या वेगळ्या प्रकारचं का घेतलं, एकसारखं का नाही घेतलं. तर ज्या दिवशी माझं हळदी कुंकू असेल ना तर तेव्हा तुम्हाला कळेल की मी तसं का घेतलं होतं. तर मग मी पाहत होते, तर मला ना माझं मला असं आवडेल काहीतरी युनिक घ्यायचं होतं, काहीतरी वेगळं घ्यायचं होतं, म्हणून मग मी पाहत होते वेगळं वेगळं काही ना काही. तर हे आवडले होते बरं का मला, पण त्यात काही असं मनात भरल असं नव्हतं. तर मग हे इथं दिसतंय असं एवढं काही घेतलं आहे मी सामान, बरंचसं घेतलं आहे तरी. आणि त्यानंतर मग मला धूप वगैरे पाहायचे होते, धूप धूप वगैरे घ्यायचे होते, तर मग मी तिथं पण पाहत होते. उदबत्तीचं वगैरे दुकान होतं. त्यानंतर मग आम्ही आलो घर संसार सेलमध्ये आणि तुम्ही पाहू शकता इथं की छोट्यापासून मोठ्यापर्यंत म्हणजे अगदी दहा रुपयापासून हजार रुपयापर्यंत वस्तू होत्या तिथं, हजारच्या पण पुढे असतील मे बी. तर आणि त्यानंतर मग भांड्याच्या दुकानात आलो, तिथं पण मला एक छोटीशी एक अशी केळीच्या पानाच्या पानाच्या आकाराची डिश आवडली होती, तर ती पण मी घेतलेली आहे. तर पुढे तुम्हाला शेअर करेलच मी काय काय घेतलं आहे ते, पण त्या अगोदर दाखवते मी कुठं कुठं गेलते काय काय. तर पिल्लूला ना इथं भांड्याच्या दुकानात सिंह दिसला पितळेचा आणि तो ना सध्या मोगलीचं कार्टून त्याचं खूप फेवरेट आहे. तर तो म्हणत होता तो शेरखान आहे, तो शेरखानला मारू का मी असं म्हणत होता. तर खूप मजा आली तिथं, त्याला खूप जणं त्याच्याशी बोलत होते. आणि इथं ना नंतर मग त्याला खूप भूक लागली होती, तर मग तो मग त्याला पाणीपुरीचा शॉप दिसला, तर म्हणजे हॉटेल टाईप होतं, तर तिथं दिसलं त्याला, तर त्याने म्हटलं की मला पाणीपुरी खायची, तर मग त्याला घेतली आम्ही पाणीपुरी आणि खातोय तो, त्याला भूक लागली होती का खाऊशी वाटली होती काय माहिती, आणि हाय करतो. आणि त्यानंतर मग त्याने ना नुसती पाणीपुरी नको म्हटलं मला, त्यामध्ये पाणी आणि शेव पण पाहिजे. मग त्याला ते दिलं ना, आज त्याने फर्स्ट टाईम स्वतःच्या हाताने खाल्ली पाणीपुरी. आणि मग आम्ही पण एक एक डिश घेतली, कारण <laughs> मन कुठं राहतंय त्याचं पाहिल्यावर आम्हाला पण खाऊशी वाटली.
तर चला आले मी नगरला जाऊन आणि तिथून आल्यानंतर पिल्लूला झोपी वगैरे लावलं, कारण बराच लेट झाला होता, तीन वाजत आले होते. मग त्याला झोपी लावलं अगोदर आणि मग आता म्हटलं तुम्हाला दाखवावं की मी काय काय आणलं आहे <laughs> Shopping करून. तर सगळ्यात अगोदर तुम्हाला हे दिसत असेल, तर आता हे तुम्हाला फ्रंट कॅमेऱ्यामुळे उलटं दिसतंय, पण हे बोरणांचा मी असा मोठा काईट आणला आहे, मोठा पतंग आहे. ॲक्च्युली हे जे आपला पुठ्ठा नसतो का तेच आहे, पण ठीक आहे, आता मला घरी पण बनवता आलं असतं, पण मग परत सगळं तेवढं सामान गोळा गोळा करा, सगळा टाईम पण आता टाईम पण खूप कमी राहिला आहे ना, त्याच्यामुळे मग आणलं रेडीमेडच. तर हे एक आणलं आहे मी. आणि आता ना मला याच्या कशाच्याच प्राईज लक्षात नाही आहेत, तर त्यांनी एकदमच खूप सारं सामान घेतलं मी तिथून, तर त्यातच मी हे पण घेतलं. आणि त्यानंतर ना सेम असाच एक छोटा पण काईट आणला आहे.
तर छोटा ना Haldi kunku नावाचा आणलाय. मला हा पण मोठाच घ्यायचा होता, पण तिथं नव्हताच मोठा हळदी कुंकू नावाचा, मग छोटाच आणला. मग हे माझ्या हळदी कुंकूसाठी आणलाय आणि ते पिल्लूसाठी आणले बोरणांसाठी. आणि पिल्लूच्याच बोरणांसाठी तिथे एक पूर्ण Bornahan किटच होती अशी, त्यामध्ये ना हे कृष्णाचे असं काहीतरी कटआउट्स वगैरे आहेत. अजून बरंच काही काही सामान ॲक्च्युली मी पण नाही बघितलं, पण ह्याच्यावर जेवढं दिसतंय तेवढं आहे म्हटले ते. तर तुम्हाला मी जवळून दाखवते. आणि तसं तर तुम्हाला मग बोरणांच्या कार्यक्रमाच्या दिवशी दिसेलच की याच्यात काय काय निघतंय वगैरे. तर तशा पद्धतीने डेकोरेशन करू. आणि हलव्याचे दागिने ते ऑलरेडी मी बनवले होते म्हणून ते नाही आणले, भरपूर महाग होते ते पण, पण माझं तेवढं काम चांगलं झालं. त्यानंतर मी हे धूप पण आणलेत, दोन आणलेत वाटी धूप आहेत, तर ते संपले होते माझे, तर मला हे दोन भेटले, वेगळे वेगळे फ्रेग्रन्स आहेत दोघांचे. आणि स्वामी नाव आहे त्याच्यावरती धूपवरती, स्वामी स्वामींचं धूप आहे. <laughs> आणि त्यानंतर ना काही ह्याचे पण सामान आणले, वाणाचे वगैरे, वाणाच्या वगैरे पण वस्तू आणल्यात. आणि मी ना वाण एकसारखा नाही आणला, वेगळा वेगळा आणलाय, काही असं काही तसं. तर हे गजरे असतात पा, हे गजरे पण आणलेत मी, ह्यात मे बी दहा पीस आहेत ह्या गजऱ्यांच्या ह्याच्यात, तर दहा पीस हे आणलेत. अजून सिंदूर आणलेत, तर हे सिंदूर आहेत, दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीचे सिंदूर आहेत, छान आहेत. आणि सिंदूर म्हणजे दिलेलं चांगलं असतं, हळदी कुंकू सिंदूर हे वाणाला दिलेलं चांगलं असतं, म्हणून हे एक आणलं बॉक्स, त्याच्यात बारा पीस आहेत. आणि त्याच्यानंतर रांगोळीचे साचे सुद्धा आणलेत, सगळं वाणासाठीच आणलंय, पण वेगळं वेगळं आणलं. मी म्हणलं नको एकसारखंच, तर ते वेगळं वेगळं आणलंय. तर हे रांगोळीचे साचे आहेत, हे पण दहा पीस आणलेत. अजून हे पिल्लूच्या बोरणांसाठीच आणलंय डेकोरेशनसाठी. छोटी पतंग खूप होत्या घरात मागच्या वर्षीच्या, पण आता काही तुटल्या वगैरे होत्या, तर म्हणून मग आता ह्या आणल्यात, अजून भरपूर आणल्यात ह्या. तर मग ह्या वर्षी डेकोरेशनसाठी ह्या आणल्यात. आणि हे पण वाणासाठीच आणल्यात, नथ नथ आणल्यात, नथ. तर हे कोणी वापरलं तर ठीक आहे, नाहीतर मार्गशीर्ष महिना किंवा आपण जे क मंगल कलश वगैरे बसवतो त्याला सुद्धा तो म्हणजे ज्यांना मी हे देईल त्यांनी ते वापरलं ना तरी चांगलं आहे, देवीसाठी वगैरे तर छान आहे. भरपूर असं सामान आहे की जे आपण आता हे गजरासुद्धा समजा आपण नाही वापरला तर तो मंगल कलशला मी कसा लावते तसा जरी लावला ना तरी तो छान दिसेल. ते झालं का. त्यानंतर क्लचर्स आणले, हे मला जरा आवडले म्हणून आणले. वाणाला दिले तर वाणाला, नाही तर मला पण यूज करायला होऊन जाते. तर मग हे पण वाणासाठीच आणले. आणि त्यानंतर आता हे झालं. त्यानंतर हे आमच्या पिल्लूने आणलं आहे त्याच्यासाठी. ॲक्च्युली ही गाडी नाही आहे, त्याला वाटलं ही गाडी आहे कारण याचं चाक वगैरे पण फिरत आहे ना, पण ही गाडी नाही आहे, ही कंपास आहे. पण त्याला ते काय समजते अजून, कंपास वगैरे नाही समजत त्याला एवढं, पण तो गाडी म्हणून यूज करतो. तर ठीक आहे म्हटलं, गाडी तर गाडी छान आहे, बाईक <laughs> धूमची बाईक आहे त्याची. आणि त्यानंतर आता हे हे एक ना असं पिगी बँक टाईप आहे आणि पिल्लूने त्यात लगेच पैसे पण टाकून दिले. आल्या आल्या त्याच्या पप्पांकडनं पैसे घेतले आणि तिथं पण काही टाकले. आणि त्यानंतर आता हे एक घेतलंय, हे ना उलथणे, उलथणे उलथणे काय म्हणतात त्याला, हे हे पण मी ना बरेचसे घेतले जवळपास ना असे. हे सहा आहेत आणि अजून पण आहेत की काय काय माहिती. हे सहा घेतलेत, हे पण वाणासाठीच घेतलंय आणि सगळे वेगळे वेगळे वाण आणले. तर हे पण आणलंय मी, गाळणी हे पण वाणासाठीच आणली आहे. आणि ही स्प्रे बॉटल ही माझ्यासाठी आणली, लागते घरात कशाला ना कशाला मला. आणि ही ना मोठी कुंडी आहे अशी, तर ही आणली मी, माझ्या डोक्यात आहे काहीतरी आयडिया, त्याच्यासाठी आणली. बघू होते की नाही सक्सेस, तसं तर मी तुमच्यासोबत शेअर करेलच. त्यानंतर हा हात पुसायचा नॅपकिन आहे, छोटासाच आहे, असा एक आहे माझ्याकडे मोठा, पण हा छोटासा क्यूटसा आणलाय मी इथे बेसिंगपाशी लावायला, पिंक पिंक कलरचा. आणि त्यानंतर ना क्यूट क्यूट आहे हा ब्रश आहे ॲक्च्युली, हा पिल्लूसाठी घेतला आहे तो ना, म्हणजे जे ब्रश आहे ना, तो मी ज्या ब्रशने त्याला ब्रश करते तर त्याच्यानं दातात थोडी थोडीशी फट आहे. आणि तो ब्रश आहे ना तो नॉर्मल आपल्या ब्रशसारखाच आहे, पण छोटा आहे, पण तो पण मी डीमार्टमधून का असंच कुठून तरी घेतलेला, चांगल्या क्वालिटीचा आहे तो पण. पण ते ना मला असं वाटतं त्याच्या हिरड्यांना ना त्याचे ते ब्रिसल्स आहेत ना ते टोचत असतील म्हणून हे सॉफ्टवाला एक आणला आहे. बघू ह्याने जर निघालं म्हणजे घासले त्याने व्यवस्थित तर ठीक आहे, नाहीतर मग तो आहेच आहे. त्यानंतर हे हुक्स आणलेत, लागतच राहतात कुठं ना कुठं घरात मला कंटिन्यू. त्यानंतर अजून एक हे हुकच आहेत, हे असे मी पहिलं ऑनलाईन मागवले होते, पण परत हे सहा अजून मागव आणलेत मी. तर ह्याची पण क्वालिटी खूप छान आहे, याचं ॲक्च्युली स्टिक खूप छान चिटकतात हे, मी पहिलं पण यूज केलेले आहेत, मला याचा अनुभव आहे म्हणून आणले मी हे पण. आणि हे एक आणली मी कामाची वस्तू. आता तुम्ही म्हणाल हे काय आहे, तर तुम्हाला दाखवते एक सेकंड. हे ना असं होतं आणि त्याला हे इथं स्टँड आहे, असं आपण ह्याला ना असं ठेवू शकतो आणि हे कुठेही असं ठेवलं ना तर इथं आपण याच्यात मोबाईल ठेवू शकतो. आणि समजा मला आता सवय आहे की मी कामं वगैरे करत असताना मला पाहायची काहीतरी काहीतरी एंटरटेनमेंट <laughs> करणे, म्हणजे तसं पाहायला गेलं तर माझं ह्याच्यासाठीच खूप जातो मो मोबाईल शूटिंगसाठीच. पण जेव्हा काही मला मी एखादं काम करत असेल, स्वयंपाक करत असेल, भांडे घासत असेल, तर मी इथं ठेवून दिलं, का काही व्हिडिओ वगैरे लावून दिला तरी ते मला कामाला येतं. म्हणजे मोबाईल पडायची वगैरे भीती नाही, त्याच्यासाठी मी हे आणलं आहे. दहाच रुपयांचं आहे, त्याच्यामुळं आणलं. आणि त्याच्यानंतर ना हे पण मे बी दोन तीन तीन एक आणून तीन चार आणले होते मी, हे पण असतील मे बी. हां, हे दोनच आणलेत वाटतं. तर हे पण मी वाणासाठीच आणलेत. आणि हे काय म्हणतात त्याला, करंजीचा चमचा नसतो का ते हे. आणि त्यानंतर या घासण्या आणल्यात दोन, ह्या पण दहा दहा रुपये रुपयालाच आणल्यात दोन घासण्या. आणि त्यानंतर ही एक बॉटल आणली, सिपर टाईप बॉटल आहे, सिपर नाही म्हणता यायचं याला, पण आहे म्हणजे असं मला पाणी वगैरे प्यायला लागतच असते ना, त्यासाठी सॉरी आणली मी ही चाळीस रुपयांची. आणि त्यानंतर ना हे प्रोडक्ट मला खूप आवडलं आहे ॲक्च्युली. हे ना बेबी वाईप्स आहेत. तर हे ना खूप छान असं कॉम्पॅक्ट साईज आहे. माझ्याकडे जे पॅकेट्स आहेत ना बेबी वाईप्सचे, ते असे मोठे मोठे आहेत आणि ते ना माझ्या छोटी छोटी पर्स असेल ना, तर त्यात हे टाक एक पीस टाकला ना एक असं तरी परवडून जातं. म्हणजे मेन म्हणजे जागा कमी घेता आणि आता लहान मुलं असल्यामुळं मग आता कुठं बाहेर वगैरे गेलं आणि काही खाल्लं असं तोंडाला वगैरे कुठं कुठं त्याच्या डाग असेल तर त्यांनी पुसून घेता येतं पटकन. तर ते खूप कामाची गोष्ट आहे म्हणून आणली. आणि ती पण फक्त दहा दहा रुपयाचे दोन आहेत. तर त्यात मे बी ना आठ पीस आहेत एका ह्याच्यात, म्हणजे सोळा सोळा पीस दोन ह्याच्यात आहेत. आणि हे आहोंसाठी दोन रुमाल घेतले, तिथं दिसले मला तर मग घेऊन टाकले. तसे आहेतच रुमाल, येता जाता आणतच असते. आणि हा एक चम चमचा घेतला आहे, हा वानासाठी नाही घेतला, माझ्यासाठीच घेतला आहे. असंच हे रायता वगैरे दही काढायला वगैरे छान आहे ना, तर रायता बनवत असते मी, तर मिक्स करायला असं मस्त आहे आणि छान आहे, जा जड आहे. तो पण एक घेतला, दहा रुपयांना एक होता, घेतला. आणि हे सगळं ना हे हे गार्लिक पिलर आहे. ॲक्च्युली हे माझ्याकडं पहिलं पण होतं, दोन तीन वेळा मी घेतलं होतं, पण ते ना लवकर एक तर खराब झालं नाही, एक माझ्याकडनं ना गॅस खाली गेलं होतं, ते असं हीटमुळं खराब झालं होतं त्यामुळं. आणि मग मी हे ते हे घेतलं, खूप युजफुल आहे. ह्यात असा लसूण टाकायचा आणि असं खाली ठेवायचं, नुसतं असं असं करायचं, लगेच लसूण पूर्ण सोलून निघतो, खूप टाईम वाचतोय. आणि म्हणून मी हे आवर्जून घेतलं. म्हणजे मी घे हे खूप दिवसापासून घ्यायचंच होतं, कारण ते खराब झाल्यापासून घ्यायचं घ्यायचं म्हणते, पण टाईमच मिळत नव्हता. आणि हे सगळं जे घ्या घेतलं ना छोट्या मोठ्या वस्तू, आधीचं जे डेकोरेशनचं वगैरे घेतलं किंवा नथ आणि ते अगोदरचं जे दाखवलं मी सिंदूर वगैरे गजरा ते ते एक वेगळ्या डेकोरेशनचं असं एक होलसेलचं दुकान होतं तिथून घेतलं. आणि त्यानंतर हे छोट्या छोट्या वस्तू बॉटल वगैरे हे सगळं एक घरसंसाराचा सेल होता तिथून घेतलं. आणि त्यानंतर ना मग आम्ही स्टीलच्या भांड्यांच्या दुकानात पण गेलतो. माझ्यासोबत ज्या ताई होत्या त्यांना काही घ्यायचं होतं भांड्यां भांड्याच्या दुकानातून. तर मला ना तिथं गेल्यावर ना हे खूप जास्त आवडलं, खूप क्यूट आहे ना असं आईस्क्रीम बाउल आहे. माझ्याकडे असे आहेत पण काचेचे आहेत माझ्याकडं, आणि हा स्टीलचा आहे. इतका आवडला मला खूप जास्त, माझं मनच त्याच्यातून असं उठतच नव्हतं, म्हणून मग मी हे ना तीन घेतलेत. तुम्हाला दाखवते, हे पाहू शकताय, हे एक हे आणि अजून एक, असे तीन घेतलेत. तर आईस्क्रीम खाण्यासाठी यूज केले तर आमच्या तिघांना तीन होऊन जातील. आणि समजा जर माझ्या डोक्यात एक प्लॅन आहे की नाही का, एका ह्याच्यात हळदी, एका ह्याच्यात कुंकू, एका ह्याच्यात तिळगुळ असं ठेवायचं ताटात मोठा, किंवा तसं नाही केलं तर डेकोरेशनसाठी सुद्धा यूज होऊ शकतं हळदी कुंकू आणि तिळगुळ असं ठेवून. तर ती एक खूप छान आयडिया आहे म्हणून मी घेऊन टाकले. खूप काही जास्त महाग नव्हते, मला आता प्राईज मला काहीच आठवत नाही आहे कारण ते एकदम बिल केलं होतं ना. आणि हे एक छोटी ना कमी ह्याच्यावरती ना प्राईज असेल मे बी जवळपास पंचेचाळीस ते पन्नास रुपयांपर्यंत काहीतरी प्राईज होती त्याची एक सिंगल. आणि याची प्राईज ना याच्यावरती आहे, त्याच्यावरती नाही आहे प्राईज, पण याच्यावरती पंच्याहत्तर रुपये प्राईज आहे. ही छोटीशी केळीच्या पानाची डिश आहे, माझ्याकडे मोठ्या मोठ्या आहेत तर पण मी म्हटलं कधी आपण छोटासा काहीतरी नैवेद्य ठेवायचं असेल आपल्याला, किंवा छोटंसं काहीतरी एखादं लाडू वगैरे असं काही ठेवायचं असं शिरा वगैरे केल्यावर मोठं ठेवता येत नाही, मग मला छोट्याशा वाट्या वगैरे ठेवावं लागतात. तर मग त्या हा ही मला खूप यूजमध्ये येईल म्हणून मी घेतले. मला खूप छान क्यूट क्यूट आवडली ही. तर असं एवढं घेतलं आहे मी. आणि हां, आणि मेन म्हणजे हे राहिलं ना मेन मोठा वस्तू, तर ह्या तीन हे चार वस्तू झाल्या ह्या दु भांड्याच्या दुकानातून घेतल्या. आणि जे जे घर संसारमध्ये गेले होते ना त्याच घर संसारमधून मी ही पण एक वस्तू घेतली, टब घेतला आहे मोठा. तर माझा जो टब होता ना तो खराब झाला होता, मग मी त्याच्यामध्ये ना तुम्ही पाहिलं असेल मी नागिनीच्या पानांचा वेल लावला होता, तर त्याला मी छिद्र वगैरे पाडून मग त्याच्यात नागिनीच्या पानांचा वेल लावला. तर मग मला टब नव्हता असा मोठा जरा बऱ्यापैकी, आणि म्हणून मी हा टब घेतला. तसं तर मला आता धुणं वगैरे धुवायला नाही लागत टब वगैरे, पण पिल्लूला आंघोळ घालायला लागतो, म्हणजे त्याची आंघोळ झाल्यावर तो ना असं पाण्यात बसत असतो, म्हणून मग त्याच्यासाठी हे लागते म्हणून घेतलं. आणि तर अशीच होती माझी आजची Shopping. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.